सरल सुख येईल, दिस जातील दिस येतील भोग सरल सुख येईल.
स्वामींना दाखवा की असंच तो स्वामी बाहेरच पण दाखवा दादा,
दिस जातील दिस येतील भोग
दाखवा आता बाहेरच. नको येऊ, नको येऊ.
सर. जा आतरून टाकलं वा जा.
गुगल पे आहे, गुगल पे आहे.
गुगल पे, फोन पे.
रिचार्ज होईल का?
हा रिचार्ज करायचा का?
दोनशे.
हो काय लाईव्ह झाल्यानंतर. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. झाले का सर्वांचे जेवण मित्रांनो? रुपेश दादा नमस्कार नमस्कार.
मला जायचं.
झोपायचं आत आत
जा.
मी पण चालले
हा, दोघं
हम्म, जा जा.
तर मला कशी झोपायचं माझं सोना
झोप. हा.
हा जा, मी आल्यावर झोपल जा.
मी लई गाणे केल्यावरच.
नमस्कार नमस्कार गाववाले. रुपेश दादा म्हणतात गाववाले नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
परियारा गावी यायचं का?
काय बोलायचं का?
आताच आताच गावावरून आलेत.
हा हा म्हणताय.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
स्कूल चालू झालेली आहे आता, नाही गावाला यायचंय पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी आता. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनल मध्ये. नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. खाली ठेव. हो. ए तोड.
दत्ताच दत्त म्हणी घ्या ग कोणी कुंकू घ्या कोणी काळ म्हणे. दाताच दत्त म्हणी घ्या ग कोणी कुंकू घ्या कोणी काळ म्हणे.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
दाताच म्हणे घ्या ग कुणी घ्या कुणी
शिवम
हा.
काल.
शिवम दादा ताई नमस्कार, आपण मला ओळखले का सांगा.
नमस्कार.
नमस्कार
साईडला
ए मागो, ए तुम्ही तिघं पण उठा, उठा तिघं पण पटकन, याला घेऊन जायला सांग.
नमस्कार.
मित्रांनो चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चंद्रकांत सुतार दादा हाय हाय.
हाय, ते गुगल काय?
शिवम दादा याच्या अगोदर तुम्ही लाईव्हला आलेले दादा, आणि माझे काम नाही केले का सांगा. हो हो दादा, शिवम दादा ओळखलं, त्यांनी ते हे विचारायला सांगितलेलं माहिती आहे का?
हा.
मला ब्ल्यू द्या ना. ब्ल्यू ब्ल्यू म्हणजे काय रुपेश दादा? चंद्रकांत दादा
आई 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 आई
हॉस्पिटलमध्ये कामाला आहात का डॉक्टर आहात तुम्ही?
हा,
I blue Pepsi आहे, कॉफी आहे,
हॉस्पिटलमध्ये कामाला आहात का डॉक्टर आहात आता तुम्ही? रुपेश दादा ब्ल्यू म्हणजे काय?
ब्लू इंडियन
नक्की सांगा. ब्ल्यू म्हणजे फक्त निळा कलर माहित आहे मला, निळा कलर माहित आहे मला. दाजींना माहित नाही, माहित आहे का नाही काय ब्ल्यू म्हणजे. सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलला.
लाईक करा, लाईक करा मित्रांनो, खूप लोक पाहत आहे, लाईक कुणी नाही करत,
आपले व्हिडिओ जाऊन बघा नक्की, व्हिडिओ कसे वाटतात ते.
फक्त व्हिडिओ पाहतात, लाईक नाही करत, काही नाही करत. मित्रांनो लाईक करा, लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
बा एक हे कमी कर, एक कमी कर.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो.
लाईक पहिले लाईक धन्यवाद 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 लाईक केल्याबद्दल.
कशाला उठ
पहिले नोट तुमचेच आहे.
काय
का आलं? नमस्कार शकर
अरे तू मला बघितलं काय काय काय?
दादा
रुपेश दादा लाईक डन, ओके ओके.
पहिले लाईक.
Birappa Kharat हाय दादा हाय. शिवम दादा म्हणतात दादा माझे बाबा खूप त्रासले आहेत, जर ते डॉक्टर साहेबांचे ॲड्रेस सांगाल तर बरं होईल दादा आणि ताई.
शिवम दादा तुमचं चॅनल आहे का? फर्स्ट ला फर्स्ट लाईक डन केलं रुपेश दादा. शिवम दादा तुमचं चॅनल आहे का? काही जबरदस्ती नाही आहे दादा, होत असेल तर सांगा. दादा तुमचं चॅनल आहे का शिवम दादा? बिरप्पा खरात.
हा नमस्कार सर्वांना, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बर
शिवम दादा तुमचं चॅनल आहे का? नाही दादा, माझा चॅनल नाही आहे.
नाही दादू बघ कोणाच फोन आला. दादूच्या कोणाच फोन आहे? दादूच्या वेळा कोणाच फोन आहे?
हा बाई.
शिवम दादा पण तुम्ही विसरलेत. नाही नाही दादा, विसरलो नाही दादा. ऍक्च्युली दादा गावाला काय झालं होतं माहिती आहे का? रुपेश दादा म्हणतात प्लीज.
आई.
शिवम दादा गावाला गेलतो ना, तुमच्या अश्विनी ताईचे वडील पण खूप सिरियस होते, त्याच्यासाठी त्या त्या टेन्शन मध्ये होतो दादा, दुसरं काही नाही. वीरप्पा खरात दादा काय खायला देतात, त्याच टेन्शन मध्ये होतो दादा.
हो हो.
तुम्ही सांगितलेलं बरोबर होतं.
आणि अजून सुद्धा म्हणजे माझे वडील ठीक नाही अजून, पण ते हॉस्पिटलमध्येच जाऊन काल सुट्टी झाली, आता परत उद्या जायचं आहे त्यांना पण, म्हणजे ते पण सिरियसच आहे, थोडं टेन्शन होतं.
मी मानत होतो माझ्या ताईला तब्बूताई म्हणून, आता तरी ओळखला का? हो दादा, हो दादा, हो तुम्ही तारीफ करत होते माहित आहे दादा, पण थोडं टेन्शन मध्ये होतो दादा.
नाही.
तुम्हाला तुम्हाला विसरलो असं नाहीये दादा. शिवम दादा तुम्ही लाईव्हला यायच्या अगोदर पण तुम्ही लाईव्हला यायचे आणि तुम्ही डॉक्टर बद्दल विचारलं तेही बरोबर आहे दादा, विसरलेलो नाहीये दादा.
हो हो हो.
रुपेश दादा म्हणतात भाऊजी माझी कमेंट नाही वाचली. तुमची वाचली ना, प्लीज बोलले ना तुम्ही.
काय प्लीज
लाईक डन केलं प्लीज.
मग किती बार
त्याच्या पलीकडे तुमची कॉमेंट नाही आली. भाऊजी माझी कॉमेंट्स नाही वाचली. शिवम दादा माझ्या ताईचा आवाज तब्बू सारखा आहे, same to same. Okay Shivam दादा प्लीज तुम्हाला कुठल्या डॉक्टरचा ऍड्रेस हवा आहे सांगा बरं प्लीज. प्लीजच्या वरती प्लीजच्या वरती दादा कॉमेंट नाही दिसत आहे तुमची.
वरती कॉमेंट्स नाही, प्लीजच्या वरती कॉमेंट्स नाही.
कधी कधी असं होतं कॉमेंट्स करता पण कॉमेंट दिसत नाही.
लाईकचे आहे एक लाईक तेच आहे.
Prakash Lokhande hello hello.
Hello
Shivam दादा सॉरी, तुम्ही सांगा जरा कुठल्या डॉक्टरचा तुम्हाला ऍड्रेस हवा आहे. तुम्ही सांगितलेलं पण सॉरी थोडंसं टेन्शन असल्यामुळं.
शिवम दादा आहेत का तुम्ही? बरं दादा, ओके, नो प्रॉब्लेम, काहीच जबरदस्ती नाही आहे दादा, it is okay. नाही नाही
दादा, म्हणजे पाहिजे नसेल तर आपण हे करू, कॉल करून
कॉल करून गावाला आपले म्हणजे नातेवाईक आहेत त्यांच्याकडनं मी तुम्हाला भाचा आहे, भाचा आहे तिथं, भाचा राहतोय आमचा
आणि तो फिरतीवरच असतो, त्याला नक्कीच सांगितलं ते उद्या काम करेल.
मी मी लगेच कॉल करतो दादा. तुम्ही सांगा फक्त म्हणजे कुठल्या डॉक्टरचा तुम्हाला ऍड्रेस हवाय. जेवण झालं? प्रकाश दादा म्हणतात जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं.
तुमचे झाले का जेवण? नक्की सांगा.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. शिवम दादा बोला.
भेटून जाईल दादा,
कारण शिवम दादा तुम्ही खूप दिवसापासून सपोर्ट करत आहात आणि तुम्हाला विसरलोय असं काही नाही दादा.
आणि तुमची मदत करणं
जेवण झालंय दादा. बिरप्पा बिरप्पा खरा जेवण झालं. मी तुम्हाला चारदा सांगितले आहे दादा आणि ताई, पण it is okay, no problem. नाही नाही दादा. हाडाचा का? हाडाचा का?
स्पेशल.
ओके ओके दादा, समजलं मला. शिवम दादा, मी नक्कीच चौकशी करून तुम्हाला सांगतो दादा. उद्याच्या लाईव्हला मी तुम्हाला नक्कीच सांगल. उद्या साडेआठ वाजता आपली लाईव्ह असेल, मी तुम्हाला नक्कीच चौकशी करून सांगल दादा. मी तुम्हाला चारदा सांगितलं आहे दादा आणि ताई, पण it is okay, no problem. Shivam दादा, मी नक्कीच चौकशी करून तुम्हाला मी उद्या सांगतो. माझे बाबा पॅरलेल पॅरालिसिस आहे. ओके ओके दादा, मी तुम्ही काही टेन्शन नका घेऊ दादा, मी उद्याच तुम्हाला सांगतो. ताई आपण कुठे राहता? आम्ही कर्नाटकला असतो दादा.
बोलत आहोत, कर्नाटकहून बोलत आहेत. तसं गाव आमचे पुणे आहे, पुणेकर आहोत आम्ही.
रुपेश दादा, पवन भाऊ नमस्कार नमस्कार. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
काय माहित कॅमेरा असं करा. तिकडं
काय करायचं? छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
सर्वांचं स्वागत आहे. आणि दादा तुम्हाला नक्की तुम्हाला सांग सांगेल उद्याच्या लाईव्ह मध्ये नक्की सांगेल.
आले आपले अनिल दादा आले. अनिल दादा मी आलो ताई दाजी. धन्यवाद अनिल दादा.
धन्यवाद. नमस्कार. श्री स्वामी समर्थ दादा.
आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. शिवम दादा खूप डॉक्टरला उपचार घेतला दादा, पण मला एकानी ॲड्रेस दिला दिला सो तुम्ही जवळचे होता म्हणून विचारलं दादा. ओके ओके दादा. दादा नक्कीच तुम्हाला उद्या ॲड्रेस देईल दादा. उद्या आमची साडेआठच्या लाईव्हला मी नक्कीच तुम्हाला ॲड्रेस देईल. आणि बाय चान्स तुम्ही जर लाईव्हला नाही आले तर मी माझ्या एका कॉमेंट्समध्ये ॲड ॲड्रेस सेंड करील. पवन दादा नमस्कार. रुपेश दादा नमस्कार म्हणत आहेत. अनिल दादा म्हणतात चार नंबरचं लाईक केलं आहे. अनिल दादा धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद दादा.
प्रकाश दादा इंस्टाग्रामला आहेत का? हो हो प्रकाश दादा, प्रकाश लोखंडे दादा इंस्टाग्रामला आहोत आम्ही.
हो हो आहे.
इंस्टाग्रामला पण नवीन अकाउंट खोललेलं आहे, तिकडं पण व्हिजिट द्या. सेम सेम नावाची I D आहे अश्विनी सोमोशी म्हणून. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. झालं का सर्वांचं जेवण झालं का मित्रांनो? I D काय आहे? अश्विनी सोमोशी, अश्विनी सोमोशी नाव आहे आय डीचं.
सोमोशी झोप झोप झोप
सेम I D आहे.
झोप की.
जी आपली युट्यूबची I D आहे त्याच नावाने I D आहे दादा.
अश्विनी सोमोशी म्हणून.
शिवम दादा आणि मी लाईव्हला पण आलो होतो दादा, पण तुम्ही फिरायला होते म्हणून मी जास्ती डिस्टर्ब नाही केलं दादा.
हा त्यावेळेस होतो.
ओके ओके दादा, सॉरी शिवम दादा. शिवम दादा सॉरी मनापासून. प्रकाश दादा म्हणतात ओके, धन्यवाद दादा.
धन्यवाद. सॉरी सॉरी दादा.
ऍक्च्युली शिवम दादा आता काय झालं होतं, गावी गेलो होतो, तुमच्या अश्विनी ताईचे वडील पण खूप सिरियस होते आणि आमच्या आत्या पण एक्सपायर झाल्या होत्या. गोस्पेर start the show fast. Datta Datta boy Sattar hi hi दादा. शिवम दादा लाईक डन. चार नंबरचं धन्यवाद धन्यवाद शिवम दादा.
धन्यवाद धन्यवाद.
बरोबर आहे दादा, घरामध्ये ओ my God sorry दादा. काय झालं दादा? शिवम दादा काय झालं?
तुम्ही सांगितलं सकाळ.
हो.
दादा बरोबर आहे, घरामध्ये पेशंट आल्यानंतर असल्यानंतर खूप त्रास होतो दादा, आम्ही जवळून अनुभवला आहे. आता तुमच्या अश्विनी ताईचे पण वडील म्हणजे खूप आजाराच्या कंडिशनमध्ये आहे दादा. आणि आत्या पण आमच्या एक्सपायर झाल्या होत्या, त्याच्यामुळं थोडा त्रास झाला होता, दुसरं काही नाही दादा. चालतंय दादा, एकमेकांना समजून एकमेकांना समजून घ्यायला लागतं आपल्याला दादा. ते सांगितले ना तुम्ही डेट झाली म्हणून सॉरी म्हटले. ओके ओके दादा. राकेश दादा आले आपले. अश्विनी ताई, अजय भाऊ नमस्कार, लाईक डन. आज तर काय आमच्या राकेश दादांची मज्जाच मज्जा आहे. आमचे राकेश दादा आज लाडाचे जावई गेले सासूरवाडीला. अनिल भाऊ नमस्कार नमस्कार करत आहे. राकेश दादांचा पाहुणचार चांगल्यापैकी झाला असेल राकेश दादा आज.
हो, सासरवाडीला.
आज काय पाहुणचार व्हेज होता का नॉन व्हेज होता दादा? <coughs> लाईक करा मित्रांनो, लाईक करा. फक्त पाचच लाईक झालेले आहेत. भरपूर लोक पाहतात पण लाईक नाही करत. लाईक करायला काय कंटाळा येतो काही समजत नाही दादा. राकेश दादा नमस्कार करत आहेत आपले. अनिल दादा नमस्कार करत आहेत.
राकेश दादा नमस्कार.
करा पटपट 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 सर्वांनी लाईक करा मित्रांनो, लाईक करा. झालं, दोनच मिनिटं टाइम राहिलेला आहे. मीनाक्षी ताई आलेले आहेत. मीनाक्षी ताई नमस्कार. जेवण करायला सर्व ताई दादा, आपले अनिल दादा सर्वांना जेवण करायला बोलवत आहेत.
नॉनव्हेज होतं.
काय?
चालते. ए, नको ना, थंडी वाजते.
आज आज फॅन फास्ट.
मी मी दीदी कप एक शर्ट.
राकेश दादा, अनिल दादा नमस्कार करत आहेत. मीनाक्षी दादी, मीनाक्षी ताई नमस्कार करत आहेत.
नमस्कार अनिल दादा.
राकेश दादा म्हणतात रुपेश भाऊ नमस्कार. रुपेश भाऊ म्हणतात मीनाक्षी ताई नमस्कार. राकेश दादा म्हणतात मीनाक्षी ताई नमस्कार. सर्व एकमेकांना नमस्कार करत आहेत. चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
मीनाक्षी ताई नमस्कार. अनिल दादा म्हणत आहे मीनाक्षी ताई नमस्कार. ताई, आपले दादा नमस्कार घालत आहे तुम्हाला.
मीनाक्षी ताई म्हणतात रुपेश रुपेश दादा नमस्कार नमस्कार करत आहेत.
दादा नमस्कार. सर्वच एकमेकांना नमस्कार घालत आहे. काय झालं?
असा सपोर्ट करा मित्रांनो. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नॉनव्हेज होतं ना, कोंबडा पाठवला.
हो, कोंबडा होता का आज? ओके ओके दादा.
पण पुन्हा
चला तर मित्रांनो, टाइम झालेला आहे आपला. बाय सर्वांना, घ्या काळजी, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
मीनाक्षी ताई, माझं नाव रुपेश नाही,
रुपेश नाही, रुपेश दादा आहेत.
नाही रुपेश.
चुकून झालं ताईंकडनं दादा, समजून घ्या. ताईंकडनं चुकून झालं असल. हा.
टप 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 मोबाईल पडत.
Mahesh Nanda, hello ji, how are you?
hello hello, नमस्कार.
I am fine.
आईची लाईव्ह लावा ना.
आपण कसे आहात आणि कुठं बोलताय आहात नक्की सांगा.
Night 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 सांग.
मी करते करून.
चला तर मग सर्वांना बाय.
धन्यवाद सर्वांना मित्रांनो लाईव्ह आल्याबद्दल. असं सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
बाय सर्वांना.
रुपेश दादा म्हणतात हाय परियार्या, हाय हाय.
हाय.
बस बस. करा नाही.
चला तर मग बाय मित्रांनो, घ्या काळजी, स्वस्थ राहा, मस्त राहा. मेन म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बाय सर्वांना.